नमस्कार. ऑगस्ट महिन्याचा पहिला शनिवार आणि गझल सादरीकरणाच्या आजच्या उपक्रमांतर्गत मी माझी गझल सादर करते आहे. मंजुघोषा या वृत्तामधली गझलेचा विषय आहे पावसाळा. गझल घेते. रंग नाही बघ जराही पावसाला, रंग नाही बघ जराही पावसाला, रंगवत आहे तरीही तो मनाला. रंग नाही बघ जराही पावसाला, रंगवत आहे तरीही तो मनाला. कोसळावे आज माणिक आणि मोती, लगडुनी श्यामल ढगांच्या पुंजक्याला. बघ असे झेलून घ्यावे त्या सरींना, जाणवावा स्पर्श त्यांचा स्पंदनाला. होत जावी मग निरंतर दिव्यवृष्टी, अन पुन्हा पाझर फुटावा कातळाला. घेत पोटी बी बियाणे शेत हसते, गीत सुचते बघ नवेसे चातकाला. श्रावणाच्या पावलांची सणधुमाळी, श्रावणाच्या पावलांची सणधुमाळी, छान शोभा येत जाते अंगणाला. वाट कोणी पाहतो मग ज्या प्रियेची, सुकवूनी येतेच साऱ्या ती जगाला. रंग नाही बघ जराही पावसाला, रंगवत आहे तरीही ती मनाला. धन्यवाद.